श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज स्वामी तुम्हाला म्हणत आहेत की सध्या तुमच्या आजूबाजूला सुरू असलेल्या गोष्टींकडे लक्ष देण्याची मला गरज आहे. तुमची प्रेम करण्याची क्षमता मौल्यवान आहे. इतर लोकांवर विश्वास तितकाच ठेवा की ते तुमच्यासाठी कार्य करत आहेत. जेव्हा ते तुमच्याकडे येतात आणि तुमच्याकडे काही मागू इच्छितात तेव्हा त्यांना ते देण्याचे प्रयत्न करा, कारण त्यांच्या मनात ते तुमच्याकडून घेण्याचे खूप काही मोठी इच्छा आहे. स्वामी म्हणतात, भीती बाळगू नका, कारण मी तुमच्या सर्व काही चिंता आणि तुमच्या भीतीचे कारण जाणतो आणि तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग देखील दाखवत आहे. हे ब्रह्मांड तुम्हाला अशी चिन्हे पाठवत आहे की हा तुमचा हंगाम आहे. वित्त पुरवले जाणार आहे. प्रेम जीवन खूप काही उच्च स्तरावर जाणार आहे. तुम्हाला ते सुसंवाद, आनंदाचे क्षण देखील प्राप्त होणार आहेत आणि तुम्हाला जे काही हवे आहे ते तुमच्याकडे असेल, ज्याचा चांगुलपणा आणि अखंड प्रेम दररोज तुमचा पाठलाग करत आहे आणि तुम्ही त्यांच्या घरात कायमचे राहाल. देव तुमच्यासाठी जे जे तुम्हाला आनंदी करणारे आहेत ते तुम्हाला देऊ इच्छितात. देव तुमच्यातून ते दुःख आणि ते खूप काही दुःख, ते दुःखदायक क्षण तुमच्या जीवनातून काढून टाकत आहेत आणि त्या जागी तुमच्यासाठी विपुलता, आनंद आणि खूप काही असे तुम्हाला आनंद प्रदान करणार आहेत. लक्षात ठेवा, स्वामी तुमच्यासाठी कार्य करत आहेत. अगदी प्रत्येक क्षणाला जेव्हा तुमच्या हृदयाला सहवासाची गरज असते तेव्हा देवच सोबत चालत असतात. जेव्हा तुम्हाला एखाद्या व्यक्तीकडे शिकण्याची आवश्यकता असेल तेव्हा त्यांच्याकडे वळा, कारण तेथून तुम्हाला मदत नक्की केली जाईल. जेव्हा तुम्हाला हरवल्यासारखे वाटत असेल, एकटे वाटत असेल, तेव्हा लक्षात ठेवा, स्वामी नेहमी तुमच्या सोबत आहेत. परमेश्वराची साथ तुमच्या सोबत आहे. याचे खूप काही उदाहरण घेता येईल. जेव्हा जेव्हा तुम्ही खूप काही संकटातून वाचता तेव्हा लक्षात घ्या की स्वामी तुमच्या सोबत आहेत. जेव्हा जेव्हा तुम्हाला अडचणीतून मार्ग सापडू लागतात तेव्हा तेव्हा लक्षात घ्या, स्वामींचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत आले आहेत आणि तुम्हाला त्यातून बाहेर काढत आहेत. जेव्हा हे सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल तेव्हा आनंदाने नाचू लागाल, कारण स्वामी तुमच्यावर प्रत्यक्षात आशीर्वादित करत आहेत. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत. स्वामी म्हणतात, तू पैसा, सुख, समाधान आकर्षित करू इच्छितोस तर तुला पुढील काळात ते देखील प्राप्त होईल. बाळा, निश्चिंत राहा, कारण तू जे काही कर्म करत आहेस त्यावर मी माझे लक्ष ठेवून आहे. तू कुठल्याही चुकीच्या मार्गाने जाऊ नये याची मी दक्षता घेत आहे. बाळा, माझा आशीर्वाद तुझ्यासाठी सर्वोत्तम आहे. तुला माझे मार्गदर्शन प्राप्त होत आहे. तुला कोणत्या दिशेने वळायचे आहे हे देखील तुला माहीत होत आहे. त्याच मार्गावर पुढे चालत राहा, कारण या मार्गावर तुला ते सुख, संपत्ती, वैभव, आनंदाचे क्षण, नाते सर्व काही प्राप्त होणार आहे. तुझ्यातील तो दुरावा नष्ट होऊन तुला ते आनंदाचे क्षण देखील प्राप्त होणार आहेत. बाळा, मी तुला कधीही एकटे सोडत नाही. तो आनंद आता तुला प्राप्त होईल ज्याची तुला ओढ आहे. तुझी परिस्थिती एक काही वळण घेत आहे, ज्या वळणावर आता तुला तुझ्या कुटुंबातील खूप काही चांगले दिवस पाहायला मिळणार आहेत. बाळा, निश्चिंत राहा, कारण आता तुझ्यासाठी मी कार्य करत आहे. लक्षात घ्या, स्वामींकडून येणारे शक्ती तुम्हाला प्राप्त होत आहे आणि तेव्हा कुठे न घाबरता पुढे चालत राहा, कारण देवाची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे आणि तुम्हाला एक नवीन संधी प्राप्त होणार आहे. त्या संधीला तुम्हाला शोधायला जावे लागणार नाही, कारण देवदूत तुमच्यापर्यंत ती संधी आणून देणार आहेत. त्याचे सोने करणे तुमच्या हाती आहे, तर उभे राहा आणि देवाकडे वळा. जेव्हा तुम्ही देवाकडे वळाल तेव्हा तुम्हाला सर्व काही चांगले आणि आनंदच प्राप्त होईल. सहमत असल्यास भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. बाळा, कधी कधी असे मनामध्ये येते की आता सर्व काही संपले, आता सर्व दरवाजे बंद झाले आहेत, आता कुठलाच आशेचा मार्ग दिसत नाही. अशा वेळेस स्वामी तुला एक नवीन मार्ग दाखवत असतात, एक नवीन दरवाजा तुझ्यासाठी उघडत असतात. म्हणून बाळा, निशंक हो, सर्व काही देवावर सोपवून दे. तुझे करता करविता आपले भगवंत आहेत. म्हणूनच तुझ्या नशिबापेक्षा जास्त विचार करू नकोस. जे मिळणार आहे ते मिळणारच आहे. म्हणून सर्व काही देवावर सोडून दे, सर्व काही ठीक होईल.
जास्त चिंता करू नकोस, सकारात्मक राहण्याचा प्रयत्न कर. बघ, सर्व काही सकारात्मक होणार आहे. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं प्रिय बाळ असे कमेंट कर. बाळा, ज्या वेळेस सर्वजण साथ सोडून जातात, कुठल्याही प्रकारचा आधार उरत नाही, आर्थिक परिस्थिती ढासळते, त्यावेळेस एक नवीन सुरुवात होण्यास प्रारंभ होत असतो. म्हणून नवीन सुरुवात जे होणार आहे ते एक वेगळीच असणार आहे. कुठल्याही गोष्टीचा शेवट होत नसतो, शेवट हाच एक नवीन सुरुवात होत असते. म्हणून बाळा, तुझा शेवट झाला असे कधीच समजू नकोस. खरे म्हणजे ही एक नवीन सुरुवात आहे. बाळा, जर तुझा आपल्या स्वामींवर प्रचंड विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, माझा तुमच्यावर प्रचंड विश्वास आहे कमेंट करा. बाळा, वेळोवेळी स्वामींनी तुला पाण्यात बुडताना वाचवले आहे. आता स्वामी तुझी पाठराखण करणार आहेत. स्वामी आहेत म्हणूनच आपण आहोत. स्वामी नसते तर आपणही नसतो. म्हणून स्वामी सांगतात त्या प्रत्येक गोष्टीकडे लक्षपूर्वक बघा. स्वामी सांगतात त्यामागे काही ना काही हेतू नक्कीच असतो. तुला हाच हेतू जपायचा आहे. स्वामींचे मार्गदर्शन ऐकायचे आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐक. सहमत असल्यास होय स्वामी मी सहमत आहे कमेंट कर. जर तुला असे वाटत असेल की तुझी प्रार्थना स्वामींपर्यंत पोचत नाही तर बाळा, असं अजिबात नाही. स्वामी एक दिवस नक्की तुला जीवनातील प्रत्येक गोष्ट सुधारताना दिसतील. तुला जे हवे आहे ती प्रत्येक गोष्ट तुला देणार आहेत. बाळा, काही गोष्टींना विलंब जरूर होतो, परंतु त्या गोष्टींना आधार तरी नक्की असतो. स्वामी तुझा आधार आहेत. स्वामी तुझ्याकरता करविता आहेत. स्वामी तुझ्यावर प्रचंड प्रेम करतात. म्हणून स्वामींवर विश्वास ठेव. जे होईल ते शंभर टक्के तुझ्या बाजूने होईल. आतापर्यंत स्वामींनी तुला प्रत्यक्षपणे खूप वेळा मदत केली आहे. बाळा, असं कधीच नाही की स्वामींनी तुझी साथ सोडली आहे. स्वामी आधीपासून तुझ्या सोबत होते, आता देखील तुझ्या सोबत आहेत आणि इथून पुढे देखील तुझ्या सोबत असणार आहेत. विश्वास ठेवा, कारण सर्व काही तुमच्यासाठी घडत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्याकडे जे काही सकारात्मक येत आहे ते स्वीकारण्यासाठी सज्ज होऊन, कारण मी आणि माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येताना काही अडचणी तुला वाटू शकतात, पण त्या फक्त वाटतील, तुला जाणवणार नाहीत. कारण बाळा, त्या काही आहेतच नाही. कारण जेव्हा तुम्ही पुढे येतात आणि देवाकडे जे काही मागतात तेव्हा तुमच्या वाटेवर तुम्हाला काही अडचणी वाटू लागतात, पण त्या प्रत्यक्षात येत नाहीत. जेव्हा तुम्ही पुढे येतात तेव्हा तुमचा मार्ग तुम्हाला पुढे पुढे दिसू लागतो. तेव्हा पुढे चालणे थांबवू नका, पुढे चालत राहा, आपले कर्म निरंतर करत राहा, कारण यातूनच तुम्हाला मोठ्या आयुष्याची संधी आणि खूप काही प्राप्त होणार आहे. ज्या तुमच्या अपेक्षा त्या देखील पूर्ण केल्या जातील. चिंता करत बसणे सोडा आणि देवावर विश्वास ठेवून आपल्या कर्मांवर देखील विश्वास ठेवा. पुढे चालत राहा, कारण स्वामी तुमच्यासाठी खूप काही मोठे कार्य करत आहेत. त्यातील देवाची योजना फार मोठी आहे, जी तुमच्या सुखासाठी, आनंदासाठी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, चिंता करत रडत बसणे हे फार चुकीचे आहे, कारण जिथे वेदना आणि दुःख निर्माण होते त्या ठिकाणी तुम्हाला यश प्राप्त होताना खूप काही कठीण वाटते. पण चिंता करू नका, देवाच्या प्रक्रियेवर विश्वास ठेवा. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी घडत आहे. ते घडत असताना तुम्हाला त्या सर्व काही आनंद प्राप्त होणार आहेत. देवाची योजना ही तुमच्या विचारांच्या पलीकडे आहे, अफाट आहे. तुम्ही ज्या दुःखांना सामना करत आहात ते दुःख आता देव नष्ट करणार आहेत आणि तुमच्यासाठी सुखाचा वर्षाव होणार आहे. बाळा, सहमत आहेस तर गॉड is great type कर. आजचा हा सुंदर संदेश देवाने तुमच्यासाठी पाठवला होता. आजचा हा सुंदर संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच स्वामींचे चमत्कारिक व्हिडिओ आणि भक्तिमय व्हिडिओ संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.